आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचे पान, हरीला माझ्या आवडते तुळशीचे पान. या तुळशीला घालूनी पाणी, या तुळशीला घालूनी पाणी, पाणी घालूनी गली जनी. आवडते तुळशीचे पान, हरीला माझ्या आवडते तुळशीचे पान. या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेला मुकुंद. आवडते तुळशीचे पान, हरीला माझ्या आवडते तुळशीचे पान, हरीला माझ्या आवडते तुळशी. बघा साक्षात कृष्णाची मूर्ती किती सुंदर आहे, तेजमय. जसे भगवंत आपल्याकडे बघताय आणि बोलताय, आपण काय भावनेनं त्यांना व्यक्त करतोय, आपल्या आतलं ते हृदय ना त्यांच्या च-, त्याच्या चरणाशी आपण ठेवलेलं आहे. भगवंता हे हृदय भगवंता सदैव तुझ्या चरणाशी असू दे आणि चांगल्या सकारात्मक भावना आमच्या मनात निर्माण करत जा. आरोग्याची भगवंता तूच काळजी घेणार, तूच करता आणि करविता. हे मंदिर आहे बघा, एक एक मूर्ती बघा या मंदिरातली, एक एक कलाकृती बघा. ही विष्णू भगवानची मूर्ती. तर आपण ज्या पद्धतीनं बोलतो ना भालदार आणि चोपदार, लाईट नसल्यामुळे त्यांचे चरण. श्रीहरी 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 श्री श्रीहरी श्रीहरी. गणपती बघा, पूर्ण लाकडाचं पाषाण आहे बघा हे, दिसत नाही काळोखामध्ये. हे बघा ही मुद्रा बाके बिहारीची. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण. हे बघा ही विष्णू भगवानची. हरे कृष्णा कृष्णा वासुदेवा. हे बघा कृष्ण भगवान आहे साक्षात मूर्ती. शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते.